चला नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. खास तू हो भरती, खास पोलीस भरती आणि आर्मी भरतीसाठी भूमितीचा जो भाग आहे तो म्हणजे चौरसाचा भाग आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो कशा पद्धतीनं जास्तीत जास्त विचारल्या जाईल असा घटक मी तुमच्या भाषेत घेऊन आलो आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुमचा फायदा होईल. आणि हो, नवीन जर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत नक्की चॅनलला शेअर करा. आता शिकायचं आपल्याला सरळ तुमच्या भाषेत. पहा प्रश्न कशा पद्धती विचारला जातात आधी समजून घेऊया. पहा दोन प्रकारचे, आता हा चौरस आहे, हा काय आहे चौरस, आणि त्याचबरोबर हा पण चौरसच आहे, पण याच्यामध्ये कर्ण आहे. याच्यामध्ये काय आहे कर्ण. ही बाजू ए म्हणजे ही बाजू झाली, ही काय झाली बाजू, त्याचबरोबर हे काय झालं कर्ण, हे काय झालं कर्ण. आता लक्ष द्या, ही कर्ण झालं. आता याच्यावर आपण चर्चा करून घेऊया. चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, तुम्हाला एखाद्या वेळेस बाजू दिल्या जाईल त्याचा तुम्हाला चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं असं बी दिलं जातं. एखाद्या वेळेस तुम्हाला चौरसाची परिमिती काढायचं म्हटल्याच्या नंतर तुम्हाला एखाद्या वेळेस चौरसाची बाजू दिल्या जाईल त्याच्यावरून तुम्हाला परिमिती काढायचं. चौरसाची परिमिती बराबर 4 गुणिला बाजू. त्याच्यानंतर ज्यावेळेस कर्णाशी संबंधित तुम्हाला जर प्रश्न विचारले तर याला सोडवायचं कसं ते पहा. चौरसाचे क्षेत्रफळ जर कर्ण दिलेला असेल त्यावेळेस 1/2 गुणिला कर्णाचा वर्ग, लक्षात घ्या कर्णाचा काय राहणार आहे वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ 1/2 गुणिला कर्णाचा वर्ग. पण ज्यावेळेस तुम्हाला कर्ण काढायचं सांगितलं, तुम्हाला काय काढायचं सांगितलं, कर्ण काढायचं सांगितलं, चौरसाचा कर्ण बराबर 2 गुणिला बाजूचा वर्ग, हे कशात ठेवायचं तुम्हाला वर्गमुळात ठेवायचं आहे. ज्यावेळेस कर्ण विचारलं त्यावेळेस. मग ज्यावेळेस चौरसाची बाजू विचारली कर्ण वर्गमुळात 2 छेदाला 2, कर्ण वर्गमुळात 2 छेदाला 2 ही चौरसाची बाजू. जर कन्फ्युज झाले परत आपण याच्यावर यायचं, परत सोडवायचं. लक्षात घ्या, पहिले काय करा तुम्ही अगोदर व्हिडिओ स्टॉप करा, हे लिहून घ्या आणि बाकीच्या उदाहरणानुसार तुम्ही चला, 100% तुम्हाला समजून जाईल. चला तर मग मित्रांनो चालू विषयाला सुरुवात. पहिला प्रश्न असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती देणार मी सर्वप्रथम आणि पहिल्या प्रश्नाला आपण जाणार. ज्या चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप असतात त्या प्रत्येक कोन काटकोन असतो, त्यास आपण काय म्हणतो, त्याला त्या चौकोनास चौरस असं म्हटल्या जातं. चौरसाचे कर्ण एकरूप असतात, मी सांगितलं चौरसाचे कर्ण हे काय असतात एकरूप असतात. त्याबरोबर चौकोनाचे कर्ण परस्परांना काय करतात दुभागतात विचारलं जातं. त्याचबरोबर चौरसाचे कर्ण छेदनबिंदूत काय असतात लंब असतात आणि चौरसाचे कर्ण परस्परांना लंब दुभागक काय करतात असतात. आता त्याच्यानंतरचा तुमचा जो घटक आहे ते म्हणजे चालू विषयाला सुरुवात. आता पहिला प्रश्न असा आपल्याला दिला, की एका चौरसाची बाजू 10 मीटर आहे आणि तरच क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. पहा कशा पद्धतीने काढायचा. चौरसाचे क्षेत्रफळ बराबर बाजूचा वर्ग. आता आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं दाद्या, 10चा वर्ग बराबर 10चा वर्ग आपल्याला तर माहिती आहे तो म्हणजे 100 आहे. म्हणजे पर्याय क्रमांक हे तुमचा असणार आहे उत्तर. चला नंतरचा प्रश्न, एका चौरसाची बाजू 6.5 मीटर आहे तर क्षेत्रफळ किती? पहा सोडवताना फक्त कशी काळजी घ्यायची, याच्यामध्ये चौरसाची बाजू दिलेली आहे. आता तुम्हाला सांगितलं म्हणजे सरळ सरळ याचा वर्ग करून घेणार आपण, याचा वर्ग तुमच्या भाषेत 0.6, 6.5 याचा जर आपण गुणाकार केला तो येणार 42 25 यांचा गुणाकार असणार. पण दोन संख्यानंतर काय आहे दशांश, म्हणून दोन संख्यानंतर दशांश देऊन टाकायचा, म्हणजे मीटर स्क्वेअर तुमचा उत्तर असणार आहे. 42.25 हा तुमचा काय असणार आहे उत्तर असणार आहे. समजून राहिला? पहा नसल समजत तर परत काय करायचं, व्हिडिओ स्टॉप करायचा. आणि हो, पीडीएफ जर कोणाला लागत असेल तर सांगा, नक्की तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. फक्त टॉपिकचं नाव टाकायचं की नेमकी कोणत्या टॉपिकची पाहिजे, नाही तर कसं आहे पीडीएफ टाका तर नेमकी कशाची टाकायची. पहा एका चौरसाची बाजू 10 मीटर आहे तर त्या चौरसाची परिमिती किती येईल? पहा पहा लक्ष द्या, आता चौरसाची परिमिती, चौरसाची शॉर्टकट मध्ये परिमिती बराबर 4 गुणिला बाजू, म्हणजे ये म्हणजे काय म्हणलं बाजू, लक्षात घ्या. आता परिमिती तुम्हाला सांगितली सरळ सरळ 4 गुणिला बाजू किती होती 10 बराबर किती रे 40 मीटर. म्हणजे पर्यायामध्ये 40 मीटर पाहायचा, परिमिती 40 मीटर आहे का? आहे दादा, समजत असेल. चला तर मग समोरचा प्रश्न, एका चौरसाची बाजू 15 मीटर आहे तर त्या चौरसाची परिमिती किती येईल? एका चौरसाची बाजू पहा 15 मीटर आहे तर त्याची परिमिती किती येईल? तर कमेंट्स मध्ये मला नक्की सांगा की याचं उत्तर काय असणार आहे, या परिमितीचं याच्यापैकी काय उत्तर असणार आहे ते कमेंट्स मध्ये सांगायचं, म्हणजे मलाही कळतं की तुम्हाला कळून राहिलं की नाही कळून राहिलं, कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग समोरचा प्रश्न, पहा एका चौरसाची परिमिती 40 सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? पहा आपल्याला काय विचारलं होतं की एका चौरसाची परिमिती 40 सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? आता परिमिती दिलेली आहे, क्षेत्रफळ नंतर आता लक्ष द्या. पहा चौरसाची परिमिती बराबर 4 गुणिला ये. आता 4 गुणिला ये, परिमिती 40 दिली होती, 40 बराबर 4 गुणिला ये, ये म्हणजेच काय रे, सरळ सरळ लक्षात घ्या बाजू, बाजू म्हणजे ये, हे तुमच्या भाषेत सांगून राहिलो, बाजू म्हणजे ये. आता 4 गुणाकारात इकडे काय होईल? भागाकारात येऊन जाईल. 40 छेदाला 4 बराबर ये, 4 1 4, 4 1 4, 10 बराबर ये. आता मला सांगा बाजू किती भेटली दाद्या? बाजू भेटली 10 मीटरची. आपल्याला क्षेत्रफळ सांगितलं होतं, क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? 5 चौरसाचे क्षेत्रफळ बराबर याचा वर्ग म्हणजे बाजूचा वर्ग म्हणजे 10चा वर्ग बराबर किती असणार आहे? 100. 10चा वर्ग किती असणार आहे? किंवा लक्षात घ्या, ज्याला नसेल तर मग 10 गुणिला 10 त्याचा 2 वेळेस गुणाकार म्हणजे हाच उत्तर येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर असणार आहे. समजून राहिलं तुम्हाला सर्वांना? चला तर मग समोरचा प्रश्न. एका चौरसाची परिमिती 64 सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती? पहिला टप्पा याला 4ला भागितलं होतं आणि नंतर आलेल्या उत्तराला वर्ग करून घ्यायचं. तुम्हाला सांगितलं क्षेत्रफळ विचारलं म्हणजे याच्या दोनच तुलना करून घ्यायचे. पहिले 64 भागीला 4, 4 1 4, 4 1 4 उरले किती? 2 आणि 4 सक 24 ही आली बाजू म्हणजे 16चा वर्ग म्हणजे 256 हे तुमचं असणार आहे उत्तर. डायरेक्ट परीक्षेला गेले तुम्ही असं सोडू शकता. पहिले काय केलं आपण लक्षात घ्या, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, चौरसाची परिमिती बराबर 4 गुणिला बाजू, ध्यानात घ्यायचं. म्हणजे याला 4 न का भागितलं? परिमिती दिली होती म्हणून बाजूने ते, जर परिमितीला 4 न भागितलं बाजू भेटते आणि बाजूचं क्षेत्रफळ करण्यासाठी बाजूचा वर्ग करावा लागतो. एवढं कळालं असेल दादा तुम्हाला? चला समजलं असेल, अपेक्षा करतो समजत असेल. एका चौरसाचा कर्ण, पहा लक्ष द्या, एका चौरसाचा कर्ण 10 सेंटीमीटर आहे तर त्या चौरसाच्या प्रत्येक बाजूची लांबी किती? आता त्या याच्यामध्ये आपल्याला सांगितलेलं काय आहे दादा? कर्ण दिलेला आहे. काय दिलेलं आहे? कर्ण दिलेला आहे. म्हणून चौरसाची बाजू, आता बाजू काढायची, चौरसाची बाजू बराबर कर्ण वर्गमुळात 2 छेदाला 2. आता चौरसाची बाजू आपल्याला काढायची, कर्ण माहिती होता, कर्ण किती, कर्णाच्या जागी कर्ण टाकू 10 वर्गमुळात 2 छेदाला 2. लक्षात घ्या, बे एक बे, बे पंच 10, इथं चिन्ह नाही, इथं गुणाकाराचा संबंध आहे म्हणजे 5 वर्गमुळात 2. पहा चौरसाची बाजू वर्ग 5 वर्गमुळात 2 पर्याय आहे का? पर्याय क्रमांक 3 तुमचा असणार आहे उत्तर. समजून राहिलं? चला तर मग समोरचा प्रश्न. आता पेपरला गेले, चौरसाचा कर्ण 12 सेंटीमीटर आहे तर त्या चौरसाच्या प्रत्येक बाजूची लांबी किती काढायची? पहा लक्ष द्यायचं, याच्यामध्ये असा पिळून काढायचा गणित की त्याचा कार्यक्रमच लागला पाहिजे, असा गणित हाणायचं जरूर.
गणिताची हायगी करायची नाही. गणित हा चिरचिर वळला पाहिजे की मला काय सोडून राहिला, कटाकटी करून राहिला, अशा पद्धतीने सोडवायचा गणित. बघा, एका चौरसाचा कर्ण 12 सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाच्या प्रत्येक बाजूची लांबी किती? सेम तसंच आहे, कर्ण दिलेला आहे मागच्या सूत्रानुसार पहा, म्हणजे 12 कर्ण जसेच्या तसं वर्गमुळात 2 छेदाला 2. परीक्षेला गेलं डायरेक्ट तुम्ही असं मांडू शकता, बे एक बे, बेसकी 12 बराबर 6 वर्गमुळात 2 आहे का पहा, वर्गमुळात 2, 6 वर्गमुळात 2 हे तुमचं काय असणार आहे, डायरेक्ट उत्तर असणार आहे. असं कापायचं त्याला, कर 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 समजलं पाहिजे असं समजून घ्यायचा, म्हणजे ते चिरचिर एवढा पाहिजे गणिताना, असं अरे करे अरे करे सोडू नको रे अरे असं जो म्हणला पाहिजे गणित, अशा पद्धतीने त्याला काय करायचं, सोडवायचा. समजला असेल? चला समोरचा प्रश्न. एका चौरसाची परिमिती 32 सेंटीमीटर असल्यास त्या एका कर्णाची लांबी किती? आता कर्णाची लांबी आपल्याला विचारलेली आहे. पण कर्णाची लांबी सोडवायची तरी कशी? पहिले आता चौरसाची परिमितीहून आपल्याला बाजू काढायची, आपल्याला काय काढायची? बाजू. आणि बाजूहून आपल्याला कर्ण भेटतो, पण तो कसा? पहिले बाजू काढून घेऊ. तुम्हाला सांगितलं परिमितीहून बाजू काढायची म्हणलं, परिमितीला किती भागावं लागणार? 4 न भागावं लागणार. I love you, लक्षात घे. पहा, 32 छेदाला 4 बराबर 4 1 4, 4 8 32, हे झालं तुमचा ये, म्हणजे ही झाली बाजू. चला डायरेक्ट परिमितीला 4 न भागितले बाजू भेटते, ध्यानात घ्या. समजून राहिलं का? आता मग डायरेक्ट काय केलं, बाजू भेटली 8. मग आता सर तर त्याच्या एका कर्णाची लांबी किती? म्हणजे हा चौरस आहे, हा काय आहे? चौरस. आता आपल्याला या चौरसाचा काय काढायचा? कर्ण काढायचा. ह्या चौरसाचा काय काढायचा? कर्ण. आता बाजू भेटली आपल्याला 8, मग कर्ण काढायचा तरी कसा? म्हणजे चौरसाचा कर्ण बराबर वर्गमुळात 2 गुणिला बाजूचा वर्ग. ध्यानात घ्या, बाजूचा वर्ग लक्षात घ्यायचा. चौरसाचा कर्ण आपल्याला काढायचा म्हणजे 2 गुणिला बाजू किती होती? 8, 8 गुणिला 8, वर्गमुळात टाकून घेतलं याला, म्हणजे 8चा वर्ग झाला नाही इथं, म्हणजे बाजू. आता 8 8 किती होणार आहे? 64. 8 8 64, किंवा 8 8 काटून घ्या, 8 काटून घ्या, एक 8 बाहेर निघून जातं, किंवा 8 8 2 गुणिला 64 वर्गमुळात च्या बाहेर जर काढला आपण तर किती? 8, 8 वर्गमुळात 2 हा त्याचा काय असणार आहे? उत्तर असणार आहे. समजून राहिलं दादा? चला असंही करू शकता किंवा असंही तुम्ही काय करू शकता, सोडवू शकता. म्हणजेच 8 वर्गमुळात, सॉरी 8 वर्गमुळात 2 तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. चला तर मग समोरचा प्रश्न.
एका चौरसाची परिमिती सांगितलं, परिमितीला किती भागायचं? 4 न भागायचं आहे. एक परिमितीला काय करायचे? 4 न भागायचे. तेच सेम तेच आहे. पहा, 64 भागीला 4, 4 1 4, 4 1 4, उरले किती? 2, 4 सक 24. आता उरले की बाजू किती आली तुमची? बाजू आली 16, बाजू आली 16. मग काय सांगितलं? कर्णाची लांबी कशी काढायची? कर्णाची लांबी सूत्र काय सांगितलं? पहा, चौरसाचा कर्ण बराबर वर्गमुळात 2 गुणिला बाजूचा काय राहणार आहे? वर्ग. लगेच ध्यानात घ्यायचं, म्हणजे कर्ण भेटणार. बाजू काय भेटली रे? 16 सेंटीमीटर. 2 गुणिला 16 गुणिला 16, याला वर्गमुळात टाकून घेतलं, 2 गुणिला 256, लक्षात ठेव, याला वर्गमुळात टाकलं, याचा बाहेर काढला वर्गमूळ, म्हणजे 16 वर्गमुळात 2, याचा उत्तर हा असणार आहे. किंवा 16 16 इथं कट केले आणि एक 16 बाहेर काढून घ्यायचं तरी तुमचं उत्तर जाग्यावर येऊन जातो. म्हणजे 16 वर्गमुळात 2 तुमचं उत्तर असणार आहे. समजून राहिलं? चला, आता सांगितलं एका चौरसाच्या कर्णाची लांबी 32 सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? त्या चौरसाची काय सांगितली? परिमिती. आता याच्यावरून आपल्याला काय काढायचं? बाजू काढायचा आहे. चौरसाची कर्णाची लांबी पहा, हा चौरस आहे, ध्यानात घ्या, हा काय आहे? चौरस आहे. याची बाजू 32, पण ती कशात दिलेला आहे? वर्गमुळात दिलेले आहे. तर पहिले बाजू काढू आणि बाजून आपल्याला काय काढायचं आहे? बाजून आपल्याला काय काढावं लागेल, ध्यानात घ्या. पहा, बाजून आपल्याला त्याची परिमिती, परिमिती सूत्र काय चौरसाच्या परिमितीचा? 4 गुणिला बाजू. आता सर्वप्रथम बाजू काढू आणि नंतर चौरसाची परिमिती बराबर 4 गुणिला बाजू, लक्षात घ्या. पण पहिले चौरसाची जी बाजू आहे ती बाजू आपण काय करू, इथं काढू. पहा मग कशा पद्धतीने आपल्याला काढायचे आहे ते लक्ष द्या. आता कर्णाची लांबी काय दिलेली आहे? 32 वर्गमुळात 32. आता सोडवायचं पहा कसं. म्हणून चौरसाची बाजू बराबर कर्ण वर्गमुळात 2 छेदाला 2. लक्ष द्या. आता पहा सांगितलं काय, चौरसाची बाजू बराबर, आता कर्ण किती होता? कर्ण होतं चौरसाचा कर्ण वर्गमुळात 32, पुन्हा गुणिला जिथं संबंध नाही तिथं 32, म्हणजे छेदाला 32 गुणिला वर्गमुळात 2 छेदाला 2. आता लक्ष द्या, 32 गुणिला 2 म्हणजे वर्गमुळात किती रे? 64 छेदाला 2. याला बाहेर काढून घ्या, 64 ला वर्गमुळाच्या बाहेर, त्याचे आले 8 छेदाला 2, बेक बे बेचूक 8. हे 4 काय झालं रे? चौरसाची बाजू. म्हणजे याची बाजू काय झाली? बाजू झाली. चौरसाची बाजू काय झाली? आता लक्ष द्या, आता सरळ सरळ 4 गुणिला बाजू किती होती? 4 बराबर 4 चौक किती रे? 16. पर्याय 16 होतं का? 16 सेंटीमीटर तुमचं काय असणार आहे? त्या चौरसाची परिमिती असणार आहे. पहा तुम्ही डायरेक्ट याच्यानुसार सोडू शकता. हा डायरेक्ट पहा, कर्णाची लांबी किती होती? 72. म्हणजे वर्गमुळात काय टाकणार इथं? 72 गुणिला दुसऱ्या वर्गमुळात 2 छेदाला 2 74, 72 दोन्ही 144 छेदाला 2, याला बाहेर काढलं किती रे? 12 छेदाला 2, बेक बे बेसकी 12, आलं की तुमची बाजू 6. डायरेक्ट शॉर्टकट, डायरेक्ट शॉर्टकट आला तुम्हाला. आता ही 6 बाजू आली. आता परिमिती सांगितलेली आहे म्हणजे 4 गुणिला 6 बराबर 6 चौक 24. माहिती सांगा तुम्हाला कळालं की नाही कळालं? पहा असं समजणं महत्वाचं आहे, म्हणून 24 तुमचं उत्तर असणार आहे, लक्षात घ्या. नंतर 128 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती? 128 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती? आता पहा चौरसाचे क्षेत्रफळ, पहा कर्ण ज्यावेळेस कर्ण असेल त्यावेळेस कर्णाची लांबी विचारले, कर्णाशी संबंधित आहे. पहा लक्ष द्या, आता काय करायचं पहा, आता हा आपल्याला कर्ण काढायचा, पण याचा क्षेत्रफळ दिलं होतं त्यांनी किती? 128, ध्यानात घ्या. म्हणून चौरसाचा क्षेत्रफळ ज्यावेळेस तुम्हाला कर्ण काढायचं असेल त्यावेळेस सूत्रफळ कसं वापरायचं? चौरसाचं क्षेत्रफळ बराबर 1/2 गुणिला, हा 1/2 गुणिला कर्णाचा वर्ग. काय म्हणला मी? कर्णाचा वर्ग किंवा सरळ सरळ कर्ण वर्ग. आता पहा सरळ सरळ, आता हे इकडं आपण लक्षात द्या, हे इकडं मांडून घ्यायचं 128 बराबर 1/2 गुणिला कर्णाचा वर्ग. हे दोन भागाकारात आहे, इकडं गुणाकारात चालल्या जाणार. 128 गुणिला 2 बराबर कर्णाचा वर्ग, 128 दोन्ही 256 बराबर कर्णाचा वर्ग. आता कर्णाचा हा वर्ग काटायचं म्हणलं तर याला घरात टाका आणि घरात टाकून त्याला बाहेर काढून हाणा, म्हणजे याच्या बाहेर काढून हाणलं तर याचा येणार 16 बराबर हा काय असणार आहे तुमचा कर्ण असणार आहे. घराच्या बाहेर काढून हाणा, आधी आत घालायचं मग बाहेर काढायचा, काय वर्गमुळात मग बाहेर काढायचा, म्हणजे बाहेर निघतो तुमचा उत्तर. म्हणून आता हा प्रश्न मला तुम्ही कमेंट करून सांगसान याचं उत्तर काय आहे. सोपं आहे, मागचा पाहायचा आणि याचा कमेंट्स मध्ये सांगायचा याचं उत्तर असं सोडावं लागणार आहे. मला पाहू द्या तुम्हाला जमतं की नाही जमतं. दोन कमेंट्स आल्या पाहिजे दोन उत्तराच्या. त्यानं काय एक तिसरा पहा तुमच्यासाठी. पहा एका चौरसाची बाजू 42 सेंटीमीटर आहे, तर त्यांच्या चारही बाजूनी स्पर्श करणारे वर्तुळ काढले तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? पहा, आता हे चौरस आहे, ध्यानात घ्या, हे काय आहे? चौरस आहे, पण त्याला रेखांकित भागाचा जो वर्तुळ आहे हा वर्तुळ काढला आणि हा जो रेखांकित भाग आहे, हा जो रेखांकित भाग आहे याचा काढायचा क्षेत्रफळ. दोन गोष्टी लक्षात ठेवा, चौरसाचे क्षेत्रफळ बराबर बाजूचा वर्ग आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ बराबर पाय आर वर्ग. एवढं लक्षात ठेवा तुम्हाला, पाय आर वर्ग लक्षात घ्या. नंतर एक वर्तुळावर व्हिडिओ येऊनच येईल तुम्हाला जबरदस्त पैकी, काही ताण घेऊ नका. पण पहिले चौरस क्षेत्रफळ आपण काढून घेऊया. 42चा वर्ग म्हणजे 42चा वर्ग म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ 42 गुणिला 42, याचं उत्तर बघा, 42 गुणिला 42 च्या 4 8 8 16 4 6 1 1764. किती? 1764, 1764. आता हा 1764 क्षेत्रफळ कोणाचा आला? या वर्तुळाचा, या सॉरी या चौरसाचा आला. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे ते पहा. आता ही बाजू झाली 42 सेंटीमीटर, आता याची त्रिज्या आपल्याला काढायची. तर ही बाजू इथून तर इथपर्यंत ही बाजू आहे, पण त्रिज्या याच्या निम्मी असणार आहे. त्रिज्या म्हणजे किती असणार आहे? 21 असणार आहे. म्हणून 22/7, आता जे पाय आहे त्याची किंमत 22, 22/7 किंवा 3.14 असते, एवढं ध्यानात ठेवा. पहा, 22/7 गुणिला आर चा वर्ग म्हणजे सरळ सरळ 21 गुणिला 21, लक्षात घ्या, 7 1 7, 7 3 21, चला 3 2 6, 3 2 6 गुणिला 21, चला लक्ष द्या, 66 गुणिला 21, पहा 6 6 12 12 2 6 2 12 आणि 1 13 6 8 1380, 1386 सेंटीमीटर स्क्वेअर. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ 1380, जो 1380 सेंटीमीटर स्क्वेअर हा त्याचा क्षेत्रफळ आला आणि 1764 हा क्षेत्रफळ कशाचा आला? याचा आला आपल्या चौरसाचा. आता करायचं काय? या दोन्हीतला फरक काढायचा, 1764 वजा 1386 आणि याच्यातला जो फरक आहे तो 378 येणार आहे आणि 378 हा तुमचा काय असणार आहे? उत्तर असणार आहे. आणि हो, आणि शेवटचा परत तुम्ही मला कमेंट्स करून सांगा रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काय असणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल, नक्की आवडला असेल तर कमेंट्स करून सांगा की असेच व्हिडिओ टाकत राहा. नक्की तुमच्या सेवेसाठी मी उभा आहे. आणि नक्की आपल्या चॅनलला शेअर करून ठेवा किंवा सेव्ह करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा, का येणाऱ्या काळात तुमचा भरपूर फायदा करून देण्याची मी एक पण घेतलेला आहे आणि हा पण पूर्ण करून देण्याची जिम्मेदारी माझा आहे. लढा, लढत राहा, जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत लढा. पुन्हाच्या भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. फिलहाल अलविदा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.